Hello viewers, welcome to my Arogyavardhini channel. Friends, ऋतू कोणताही असो, केस हे जपावेच लागतात. पण थंडीतल्या शुष्क हवेमुळे केस खूपच कोरडे होतात. त्वचा असो किंवा केस, ते कोरडे पडले की समस्या सुरू होतात. आणि म्हणूनच थंडीत गरज असते ती केसांमधील आर्द्रता म्हणजेच मॉइश्चरायझर टिकून ठेवण्याची. केस कोरडे पडू नये म्हणून काय करायचे आहे हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. थंडीत बाहेर पडताना डोक्याला नेहमी स्कार्फ गुंडाळलेला किंवा टोपी घातलेली असावी. थंडीत कडक पाण्याचा मोह होतो. केसांवरही कडक पाणी घेतलं तर केस खूपच कोरडे होतात, म्हणून कोमट पाण्यानं केस धुवायला हवेत. थंडीत सारखे केस धुतल्यामुळेही कोरडे होतात. आठवड्यातून दोन वेळा केस धुवावेत, त्यामुळे केसात ड्रायनेस होणार नाही. केस धुण्याच्या पाच सहा तास आधी केसांना तेल थोडं गरम करून हलक्या हातानं मसाज करावा. केस धुतानाही शॅम्पूमध्ये तेलाचे काही थेंब घालून केसांना शॅम्पू करावा. केस धुतल्यानंतरही ओलसर केसांवर थोडा तेलाचा हात फिरवावा तर ते शुष्क न दिसता छान चमकदार दिसतात. केस हेअर ड्रायनं कोरडे करू नये. शिवाय केस कुरळे करण्याच्या कर्लिंग I आयर्नचा वापर पण देखील करू नये. या दोन्ही मशीनमुळे केसांतील नैसर्गिक ओलावा हा निघून जातो. थंडीत केसांच्या मुळांशी खूपच खाज येते, तसेच डोक्यात कोंडा वाढतो म्हणजेच डॅन्ड्रफ. यावर उपाय म्हणून आठवड्यातून दोन तीनदा केसांच्या मुळांना हलक्या मसाजाची गरज असते. शिया बटर, नारळ, ऑलिव्ह तेल किंवा जोजोबा तेलाचे काही थेंब घेऊन त्यांना केसांच्या मुळाशी दहा पंधरा मिनटं मसाज केला तर हिवाळ्याच्या काळात केसांना हवं असलेलं डीप कंडिशनिंग हे त्यांना योग्य वेळीच मिळत राहतं. फ्रेंड्स, मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही तुमच्या केसांची काळजी घेतली तर तुमचे केस निश्चितच चमकदार व घनदाट होण्याला मदत होतील.